वेरूळ घृष्णेश्वर मंदिर ते खुलताबाद रोडवर घृष्णेश्वर मंदिराच्या पायथ्याशी शनिवारी पहाटे पाच वाजेच्या दरम्यान दोन ट्रकची समोरासमोर धडक होऊन अपघात झाला आहे. पहाटेच्या दर्शनासाठी आलेल्या भाविकांच्या रस्त्यालगत असलेल्या उभ्या गाड्यांवर दोन्ही ट्रक पलटी झाल्यामुळे तब्बल पाच गाड्यांचा चुरडा झाला आहे. दोन गाड्यांमधील भाविकांना गंभीर मार लागला असल्यामुळे पुढील उपचारासाठी त्यांना दवाखान्यात पाठवण्यात आले आहे. मंदिर परिसरात कायमच ट्रॅफिक जाम होत असते. या मार्गावरून अवजड वाहतूक बंद असताना देखील सुसाट वेगाने हे अवजड वाहने येथून धावत असतात. त्यामुळे अपघात होण्याच्या शक्यता वाढलेल्या असतानाच हा भीषण अपघात झाला आहे. पोलीस प्रशासनाने येथून अवजड वाहतूक बंद करावी अशी मागणी भाविकांनी केली आहे. पार्किंग व्यवस्था विस्कळीत असल्याने या रोडवर गाड्यांच्या लांबच लांब रांगा नेहमी दिसून येतात. बाहेरून येणाऱ्या भाविक समोरची गाडी बघून त्यामागे गाडी लावून दर्शनासाठी निघून जात असतात. त्यानंतर पोलीस प्रशासनाचे कर्मचारी येऊन त्यांना पावत्या देण्याचे काम करतात. मात्र नो पार्किंगचा बोर्ड नसल्यामुळे आलेले भाविक पर्यटक रोडच्या बाजूला गाड्या लावतात. परिणामी असे अपघात घडत आहेत. सुदैवाने या अपघातामध्ये कुठलीही जीवितहानी झालेली नाही, परंतु झालेल्या अपघातामुळे पर्यटकांचे मोठे नुकसान झाले आहे. अपघात होताच खुलताबाद पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक भुजंग हातमोडे यांच्यासह पोलीस उपनिरीक्षक बहुरे आणि वाहतूक शाखेचे पोलीस कर्मचारी सुनील लोखंडे, रवींद्र आहेर, मशीन शेख, शांताराम सोनवणे यांनी वाहतूक सुरळीत करून मदत कार्य केले आहे. Ramesh Mali, M C N news, Verul, Khultabad.